नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे walmikkarad, आपण बघतोय की सध्या तो एस आय टीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला walmikkarad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहे ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एस आय टीच्या अधिकाऱ्यांनी आणि सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा walmikkarad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस ला सी आय डीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सी आय डीची पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरामध्ये walmikkarad आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले आहेत. परंतु सी आय डीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. आणि या संदर्भामध्ये walmikkarad जो आहे, वाल्मिक कराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृहात जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती, मध्यस्थी केलेली होती. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही, परंतु त्यावेळेला सुद्धा वाल्मिक कराडने मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल, परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आमच्याकडे माहिती येऊपर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही? सीआयडीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.